हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळची वाजले आहे सात. सिद्धी उठली आहे, झोपेतून उठली नाही तर लगेच तिने बाबाचा मोबाईल घेतला आणि लगेच त्यावर गाणी गाणं लावलं आणि नाच करायला लागली. कारण ही चिव चिव चिमणी असंच काहीतरी गाणं आहे. खूप छान सुरुवात झालेली आहे सकाळची. तर सकाळचं वातावरणसुद्धा खूप छान झालेलं आहे, असं धुकं पडलेलं आहे. सकाळची खूप थंडी वाजते, त्यामुळे उठायला खूप उशीर होत असतो. मस्त असं छान वातावरण झालेलं होतं. तर माझं सकाळचं उठलं की पहिलं गायांचं शेण वगैरे टाकायचं. बघू शकता गायांखाली भरपूर असा राडा झाल झालेला आहे, कारण रात्रभर गायांचं शेण वगैरे. मग सकाळचं उठलं की माझं पहिलं काम असतं शेण टाकायचं, झाडून काढायचं अंगण वगैरे सर्व, मग किचनमध्ये. तर आज आहे चतुर्थी. चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्यामुळे एवढा काही स्वयंपाक नव्हता चतुर्थी असल्यामुळे, तरी ते मी सर्व शेण टाकून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी सर्व शेण ओढून भरून फेकून देत असते. त्यानंतर मग झाडू वगैरे काढीत असते. मग गायांचं दूध वगैरे काढायचं असतं. भुसा कांडी ठेवायची असते, आम्ही भुसा ठेवीत नाही, कांडी ठेवायची असते. तर मग सकाळची खूप घाई असते, त्यामुळे असे मोठे ब्लॉग बनवायला टाईम मिळत नाही. संध्याकाळचा ब्लॉग बनला जातो. तरी ते मी सर्व शेण भरून फेकून देणार आहे. आता आम्ही उठायच्या आधीच पिऊ सिद्धी उठ उठून मोबाईल खेळत बसलेले असतात, कारण सर्वात लाडा तर बाबाचा मोबाईल, आजी बाबाच लाड करत असतात, तर त्यांचा मोबाईल घेऊन ते गाणी लावून बसत असतात. त्याला चार्जिंग असो वा नसो, तर जोपर्यंत मी बाहेर आहे तोपर्यंत ही मोबाईल खेळत असतात. मी घरात येईल त्यांच्या हातात मोबाईल घेत असते. तर सर्वात जास्त लाड तर बाबाच करत असतात, कारण ते आले नाही तर लई त्यांच्या खिशातून मोबाईल घेतला जातो आणि गाणं लावून लई डान्स करीत असतात पिऊ सिद्धी. तस पिऊ काय उठली नव्हती, सिद्धीच उठली होती. त्यानंतर मग शाडा बाहेर काढलेल्या होत्या. आता बघू शकता शाडांना इथे कांडी आणून ठेवली आहे. तर तिला दोन करडा व्हायची म्हणून ती दररोज सकाळ संध्याकाळ न चुकता ती कांडी ठेवीत असते शेरडीला. खा बाई खा. तर माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून ती नाचत तिकडे गेली. तोपर्यंत ती खात नाही तोपर्यंत तिथंच बसून राहत असते. त्यानंतर हे उठल्यावर यांनी गायांना कांडी ठेवली. त्यानंतर यांना दूध वगैरे काढायचं होतं. तर दूध काढायला काही मी येत नसते. सिद्धी तिथंच उभी होती, त्यांना कांडी खावं असतो. नंतर ती तिकडे गेली. त्यानंतर आता मी आले होते किचनमध्ये. माझं सर्व झाडून वगैरे शेण टाकून झालेलं होतं मस्त असं. त्यानंतर मी चहा ठेवला, चहा आणि दूध. दूध मुलींसाठी. तर चहा माझा उकळलेला होता, तर तो थोडं तापायचं राहिलेलं होतं. तर तोपर्यंत मी आज साबुदाणा भिजायला घातलेला, रात्री विसरले होते, तर साबुदाणा भिजायला घालायचा होता. तर साबुदाणा मला थोडा सापडला होता, डबा उचकला तेव्हा त्या डब्यात साबुदाणा होता, पण त्यात काय मला दिसला नाही. पुन्हा दुसरा डबा उचकला. वस्तू तिथंच असतात पण आपल्या डोळ्यांना कधी कधी दिसत नाही. तो वरच्या दोन्ही तीन डब्यामध्ये उचकलं, पण तिथं काही मला सापडला नाही. पुन्हा त्या डब्यामध्ये आसन साबुदाणा म्हणून पुन्हा त्या डब्यामध्ये खाली उचकलं तर मला साबुदाणा सापडला. तर मला साबुदाणा तर भिजायला घालायचा होता. तर साबुदाणा भिजायला काय एवढा वेळ लागत नाही, पण रात्री भिजव काहीच मी उठल्या उठल्या साबुदाणा भिजायला घातलेला आहे.
तर इथे माझा चहा उकळलेला आहे, दूध उकळलेलं आहे. मस्त पिऊ सिद्धीला चहा देणार आहे मी. तर त्यांना कपामध्ये चहा ओतून ठेवलेला आहे.
बॉर्नव्हिटा आहे त्याच्यात, बॉर्नव्हिटा कॉफी टाकलेली, तुला नाही टाकलेली तर.
सकाळचं शेण वगैरे टाकून झालं की पहिला आमचा चहा असतो, त्यानंतर बाकीचं. त्यानंतर मग चहा वगैरे पिऊन झालेला होता माझा, तर मी सर्व गोधड्या काढून घेणार होते. तर थंडीचे दिवस आहे, त्यामुळे गोधड्या वगैरे ज्या भरपूर लागतात, कारण थंडी वाजत असते. त्यामुळे मी सर्व गोधड्या काढून घर वगैरे झाडून घेणार होते. तसे पिऊ उठल्यामुळे घर झाडायचं राहिलेलं होतं, गोधड्या काढायच्या वगैरे. त्यामुळे मी आता चहा पिऊन गोधड्या काढून झालेल्या होत्या माझ्या. त्यानंतर मी सर्व घर झाडून घेणार होते. तर कधी कधी उठायलाही उशीर होतो, त्यामुळे मग सकाळची खूप घाई असते. तर इथे मी सर्व आता घर झाडून वगैरे काढून घेणार होते. पिऊला ओरडले म्हणून पिऊ इथे रुसून बसलेली होती. तर बाहुली संग खेळत, कारण खूप सकाळच्या वेळी धिंगाणा घाली असते, मोबाईलच पाहिजे म्हणून. तसे ती इकडून तिकडून बघत होती, खोकत होती. तर त्यानंतर माझी आंघोळ झालेली होती. तर त्यानंतर मी देवपूजा करायला आलेली होते. तर देवपूजा तर बाबा आणि भाऊजीच करीत असतात, पण आज लवकर उठून लवकर आंघोळ केलेली होती, त्यामुळे मग मी आज देवपूजा मी करणार होते. तर सर्व देव वगैरे पुसून घेतले, काही देव धुवून घेतले. त्यानंतर म्हणजे सुद्धा पूजा झालेली होती. मस्त अशा अगरबत्ती दिवा वगैरे लावलेला होता. मी तुळशीला पाणी घातलेला, तुळशीत पाणी घालताना वगैरे तो व्हिडिओ काही काढता आलेला नाही. तर इथं माझी देवपूजा झालेली होती.
सारखं याच्यात उडून खिचडी करायची.
नाही.
चपाती आहे का तुम्हाला? एकच चपाती, दोघींनी अर्धी अर्धी खा.
असं नाही.
दोघी सर.
नको काय नको मम्मी. का ना कुणाक काय नको काय मम्मी, नको काय कुणाक कुमेर ताट नको. Yummy. Yummy. मला गोल गोल दे. दाखव काही मला
धर, कोणाला देऊया?
मला.
धर. पळ. अजून देऊ का एवढी चपाती लावून?
तर देवपूजा वगैरे झाल्यावरती मी लगेच खिचडी करायला घेतली घेतली इथे मी साबुदाणा सकाळी भिजायला घातलेला होता. मिरच्या चिरून घेतल्या, बटाटा कापून घेतला आणि शेंगदाण्याचा कूट केला, कारण लाईट नसल्यामुळे खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट करावा लागला. तर कढईमध्ये मी तूप टाकून त्यामध्ये हिरवी मिरची चिरून, कारण थोडीशी खिचडी तिखट करणार होती म्हणून मी जास्त मिरच्या कापल्या होत्या. तर त्यानंतर मिरच्या लाल झाल्यावरती त्यामध्ये मीठ टाकलं, बटाटा टाकून थोडंसं पाच मिनटं झाकण ठेवून मी शिजवून घेतलं. शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा मिक्स करून मी ते खिचडी बनवून घेतलेली आहे. खूप छान झाली होती खिचडी. खिचडी मला चिकाट आवडते, सुटसुटीत आवडत नाही. तर माझी खिचडी शिजत होते पण मी गुरांनाही पाणी पाजून घेत होते. माझे कपडे वगैरे सर्व झाली होती धुवून वगैरे. तर खिचडीचा गॅस थोडासा बारीक करून मी खिचडी शिजून आणि गायांना पाणी पाजायचा टाईम झालेला होता. तर इथे मी गायांचं पाणी पाजून झालं होतं. इथं बैलाला पाणी पाजायचं राहिलेलं होतं. तर अधूनमधून मी खिचडी हलवीत होते थोडी थोडी. तर त्यांना एक बादली ठेवली की खिचडी हलवायला येत होते, कारण खिचडीला टाईम लागतो थोडासा, म्हणून मी अधूनमधून येत होते हलवायला आणि पाणीही पाजायचं, दोन्ही काम संघात चाललेलं होतं. त्यानंतर गायांना पाणी वगैरे पाजून झालं होतं. तर आता मी खिचडी खाऊन घेणार होते. तर या सर्वजण नाश्ता करायला. तर आज चतुर्थी असल्यामुळे उपवास होता, त्यामुळे मग खिचडी बनवली होती बटाटा टाकून. त्यानंतर माझं सर्व काम आवरल्यावरती, एवढं शेतात काम नसल्यामुळे ती मी मस्त ब्लाऊजच्या बाह्यांना डिझाईन काढलेली आहे. ही डिझाईन कशी बनवली तुम्हाला जर पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. खूप छान डिझाईन झालेली होती. बघू शकता, लांब बायांना किंवा हाफ बायांना सुद्धा तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर तुम्हाला डिझाईनचे ब्लाऊज बघायला आवडतील का या चॅनलवरती नक्की सांगा. मस्त अशी डिझाईन बनवून झालेली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली होती डिझाईन आणि ब्लॉग. तर पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तसेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.